Good morning all of you. तर आज आपला हा आज सोमवार आहे, तर श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. त्या निमित्ताने मी सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर बघा, श्रावण महिना हा पंचांगानुसार, हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार हा वर्षातील पाचवा महिना आहे, बरोबर. या पाचव्या महिन्यामध्ये ह्यामध्ये पौर्णिमेला चंद्र आणि श्रवण ह्या ग्रहामध्ये असतो, त्यामुळं त्या दिवशी श्रावण महिना हा म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी ह्या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी हा सण येतो. नागपंचमी म्हणजे आपण नागदेवतेला काय करतो, त्याची पूजा करत असतो. त्या दिवशी बायाचा सण म्हणून आपण महिला वर्ग त्या ठिकाणी त्या दिवशी खुश असतात. त्यामध्ये त्यांची भुलई आहे, परत त्याच्यानंतर झोका खेळणे आहे, हा त्याच्यामध्ये हा भाग येतो. सगळे आपण त्याचा आनंद घेतच असतो, बरोबर. जास्ती प्रमाणामध्ये <clears throat> महिलाचा सण आहे तरी त्याच्यामध्ये पुरुष वर्गसुद्धा सहभागी होत असतो, बरोबर. त्याचबरोबर त्या दिवशीसुद्धा रक्षाबंधन हा सण आहे. त्या महिन्यामध्येच रक्षाबंधन ह्या दिवशी बहीण आपल्या भावाला काय करत असते, राखी बांधत असते, म्हणजे धागा बांधत असते की हे नातं जन्मोजन्मी कायम टिकून राहावं म्हणून आपण आपली बहीण काय करते, आपणाला राखी बांधत असते. तर ह्या दिवशी ह्या महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने सण साजरा केला जातो. त्याचबरोबर तर बघा, आता सणाचा राजा, सणाचा राजा म्हणून सुद्धा ह्या श्रावण महिन्याला संबोधलं जातं. त्यामध्ये त्यावेळेस जर सोमवारी देवदेवतांची आपण काय करतो, पूजा करत असतो. त्यामध्ये विशेष करून आपण भगवान शंकर महादेव यांची आपण काय करतो, पूजा करत असतो. म्हणजे सोमवार हा सण आपण नागनाथेश्वर, नागदेवता आणि नागदेवता प्लस महादेव यांची आपण काय करतो, बेल अर्पण करून आपण त्यांची पूजा करत असतो आणि त्यांची उपासना, आणि त्या दिवशी आपण उपवास वगैरे पकडत असतो, बरोबर. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद, thank you.